मला एक सांगा, भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं? एकोणावीसशे सत्तेचाळीस साली. भारतामध्ये संविधान कधी लागू झालं? एकोणावीसशे पन्नास साली. मग आपण आज जे काही झुंडशाहीपुढे सरकारने जो एक जी आर मंजूर केला आहे, कशाच्या संदर्भ कशाचं त्यांनी हे हे घेतला आहे संबंध निजामाच्या काळातला. हे कधीची घटना आहे? पारतंत्र्याच्या काळातली. जर अशा पद्धतीने जर काही झुंडशाही पुढे झुकून जर तुम्ही काही गोष्टीची मागणी करून आणि सरकारही त्या गोष्टी जर गोष्टी जर मान्य करत असेल तर हे खूप चुकीचं आहे. उद्या तुम्ही म्हणता मनुस्मृती लागू करा, दलितांच्या गळ्यात मटके बांधा, पाठीमागे खराटे बांधा, हे मान्य करणार का सरकार? मग हे कुठेतरी खूप चुकीचं आहे आणि एका समाजाला न्याय देण्यासाठी तुम्ही दुसऱ्या समाजावर अन्याय करतात, ही न्यायभूमिका नाही आहे. तर माझी सरकारकडे विनंती आहे, आम्ही मराठा आरक्षणाला कधीही विरोध केलेला नाही आहे. मराठा आरक्षण सरकारने खुशाल द्यावं, फक्त ते ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता असावा, ही आमची पहिल्यापासून मागणी आहे आणि भविष्यातही असेल. आणि जर इथून पुढे जर कोणी अशा पद्धतीने झुंडशाही करून सरकारवर दबाव आणत असेल, एका समाजाला खाली दाखवण्यासाठी अशा गोष्टी करत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां यांनी निर्मित केलेल्या स संविधानावर पूर्णपणे विश्वास आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही आमचे हक्क जरी सरकारने जरी आम्हाला इथे कुठेतरी डावललं असेल तर आम्ही हा लढा न्यायालयामध्ये देऊन आम्ही मिळवू.
जातीनिहाय जनगणना करून सरकारने सर्व जातींना न्याय द्यावा अशी आमची सर्व ओबीसी समाजाची कळकळीची विनंती आहे. आणि स मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमची कोणाचाही विरोध नाही आहे, फक्त ओबीसी समाजाचं आरक्षण देऊ नये आमची अशी नम्रपणे सरकारला विनंती आहे.
प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे प्रणेते क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का, अशा पद्धतीनं ज्ञानाचं विद्येचं महत्त्व अधोरेखित करणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच बहुजनांच्या उद्धारासाठी ज्या ज्या महामानवांनी तदहा संघर्ष केला, आपल्या प्राणांची आहुती दिली, सर्वस्वाचा त्याग केला, अशा सर्व महापुरुषांच्या विचारांना आणि कार्याला मी संभाजी गदादे प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज आपण जर या महाराष्ट्रामधली परिस्थिती जर पाहिली तर परिस्थिती पाहत असताना आपण थोडंसं जर इतिहास पाहिला, आता वर्षातून एक एक दोन वर्षापूर्वीचा महाराष्ट्रामध्ये हे जे आंदोलन पेटलं त्या आंदोलनाची जी भूमिका होती सुरुवातीला की आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, कुठून पाहिजे, कसं पाहिजे, आरक्षण मागणारा जो समूह असतो आम्हाला इथूनच पाहिजे असं नाही म्हणू शकत. मी जर तुमच्याकडे मागायला लावलं, मला शंभर रुपयाची गरज आहे, मी असं म्हणू शकत नाही की तुम्ही मला पुस्तक विकलेलेच पैसे द्या.
मला तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही मला देऊ शकता. त्या पद्धतीनं यांची मागणीच अशी असायला पाहिजे होती की आम्हाला आरक्षण द्या, मग ते कुठल्या ह्याच्यामधून द्या. आणि ज्यावेळेस ही मागणी तुमची रास्त मागणी असती होती त्यावेळेस सगळं ओबीसी समाज तुमच्यासोबत तुमच्यासोबत होता. प्रत्येक ओबीसीतल्या प्रत्येक समाज घटकानं या आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे, समर्थन केलेलं आहे की यांना खरोखर आरक्षणाची गरज आहे, आरक्षण त्यांना मिळू द्या. परंतु मध्येच काय झालं काय माहिती, यांनी आर ओबीसीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. ओबीसीमध्ये घुसण्यात घुसत असताना आरेरावीची वगैरे ते झुंडशाही करणं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांचा निषेध करून कुठेतरी रान पेटवण्याचा, अख्ख्या समाजा समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा, समाजा समाजामध्ये एक वितुष्ट निर्माण करण्याचा सातत्यानं प्रयत्न होत आहे. तर हा जो काय प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न त्याच पद्धतीनं आमच्या अगदी गावगाड्यामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, वाड्यावस्तीमध्ये एकमेकाशिवाय एकमेकाचं पानही हलत नाही आणि तरीसुद्धा जर एवढं जाती वितिष्ठ करून जर आपण या महाराष्ट्राचा सत्यानाश करायला लागलो असेल तर मग ही कुठंतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्याच प्रेरणेतून आजचा हा जन आक्रोश या ठिकाणी जमलेला आहे. आरक्षण देत असताना तुम्ही आरक्षण द्या, आम्ही कधीच आमची भूमिका म्हणल्या त्याला आरक्षण नको आहे असं कोणताच नेता म्हटला नाही, कुठलाच कुठलाच ओबीसीतला घटक असं म्हटलं नाही त्यांना आरक्षण नको आहे म्हणून. आरक्षण तुम्ही त्यांना दिलं पाहिजे, त्यांच्या त्यांच्या तो हक्क आहे, त्यांनी तो घेतला पाहिजे. परंतु आपली भूमिका ही करत असताना एखाद्यावरती अन्याय नाही हो व्हायला पाहिजे. आणि राज्य सरकारने पण आम्हाला वेळोवेळी दिलासा दिला की आम्ही तुमच्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता आम्ही त्यांना
बद्दल ह्याच्यावर जी शरद पवारासारखे नेते असतील किंवा रोहित पवारासारखे नेते असतील यांनी ठामपणे का भूमिका घेतली नाही की बाबा तुम्ही ओबीसीतनं ह्यांना आरक्षण द्या, हे लांब का थांबतात? आणि आमची एकच मागणी, मराठा समाजाला आमचा कुठलाही विरोध नाही, पण आमच्या ओबीसीला न धक्का लागता त्यांना आरक्षण द्या. आमच्या ओबीसीला कुठेही धक्का नाही लागला पाहिजेत असं आरक्षण सरकारने त्यांना द्यावं, ही आमची ओबीसी तर्फे विनंती.
महाप्रतापी प्रजाहितदक्ष कुळवाडीभूषण बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे अर्थात लोकशाहीचे संस्थापक विश्वउद्धार राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महापुरुषांनी तथाह्यात भारतीय संस्कृती जपून बहुजन समाजाला न्याय आणि हक्क दिला, असे सर्व तमाम बहुजन नायक मुळात ओबीसी आरक्षण हा द्यायचा विषय दोन हजार नऊपासून आरक्षणाचा विषय जोरात आला. दोन हजार चौदाला सरकार आलं, सरकारने आत्ता तथाह्यात आत्तापर्यंत आरक्षणाची भूमिका निर्णय जातीन्याय जनगणनेची निर्णय घेतला नाही आणि जातीन्याय जनगणना ना केल्यामुळे तथाह्यात एकामेकाची जात माझ्या ताटातलं तू खातोय का तुझ्या ताटातलं मी खातोय अशी भावना निर्माण झालेली आहे. सरकार, राज्य सरकारने केंद्र सरकारला लवकरात लवकर कळावं आणि स्पष्ट निर्णय घ्यावा की जातीन्याय जनगणना करून प्रत्येकाला लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व देण्यात यावं, अन्यथा ह्या समाजामधील अतिशय बांधभाव असणारा आमचा मराठा समाज, अदर कास्टचे समाज, हे लोक आम्हाला एकामेकाविषयी वाईट समजतील आणि एकामेकांचे आर्थिक व्यवहार, सामाजिक व्यवहार, इतर जे चाली व्यवहार.
चाललेलं आहे त्याच्यामध्ये आतून संतुष्टाची भावना निर्माण होत नाही. त्याच्यामुळं तुम्ही आत्ता सध्या सरकारनं अशी पूर्ण तयारी करून महाराष्ट्र सरकारने निर्णय घ्यावा की केंद्र सरकारने घ्यावा की जातीन्याय जनगणना तत्काळ लगेच अतिशय ज्या पद्धतीने तुम्ही एका क्षणात निर्णय घेता, पी ई डब्ल्यू एसमध्ये बारा जानेवारी दोन हजार एकोणीसला ई डब्ल्यू एसमधून दहा टक्के आरक्षण तुम्ही ओपनमधून दिलं, ते कोणत्या बेसवर दिलं आणि ते देत असताना कुठला जन जनसमुदाय तुमच्याकडे मागणी करायसाठी आला होता, तुम्ही तरी दिलं. आणि जो समुदाय रस्त्यावर उतरून अतिशय स्वतःला जीव देण्यापर्यंत, जीव घेण्यापर्यंत तयार झालेला आहे, त्यांना तुम्ही निर्णय आणि न्याय देऊ शकत नसताल तर हे सरकार लोकशाहीचं आहे का? भले ते कोणत्याही समाजाचं सरकार असो, मी ब्राह्मण आहे, मी मराठा आहे, मी धनगर आहे, मी वडारी आहे, कैकाडी आहे, सोनार आहे, कासार आहे, मी आंबेडकर विचाराचा पाईक आहे असा म्हणून जर तो तिथं राजकारण करत असेल आणि सत्ता देता भोगत असताना न्याय देऊ शकत नसेल तर अशा सर्व सत्ताधारी सं मंत्रिमंडळाला राजीनामा देऊन खाली यायला गरजेचं आहे. अन्यथा हे जनसमुदाय एक ना एक दिवस श्रीलंकेसारखी क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. जय ज्योती, जय भीम, जय जिजाऊ.
त्यानंतर तो विषय क्लेरिफिकेशन होत नाही तोपर्यंतच की आता हे दुसरा विषय आपल्या पुढे येऊन उभा राहिला आहे आरक्षणाचा. आणि महाराष्ट्रात जी आरक्षणाची चळवळ मोठी उभा राहिली आहे, गेल्या दोन वर्षापासून आपण बघतोय की आपण ओबीसी मोर्चाच्या प्रत्येक आंदोलनात प्रत्येक ह्यात सहभागी आहोत. ओबीसीतनं जे आरक्षण त्यांना पाहिजे ते आपलं देण्याबद्दल कुणाचंच काही मत नाही, परंतु आपल्या ताटातलं जर त्यांना आपण ती जर मागत असतील तर ते देण्यामागं आमचा पूर्ण विरोध राहील. आणि महाराष्ट्र सरकारने आणि राज्य केंद्र आणि राज्य सरकारने याचा विचार करावा. ओबीसीतनं आरक्षण त्यांना देता येणार नाही, त्यांना ज्या पद्धतीने आरक्षण द्यायचे त्या पद्धतीने त्यांनी दिलं, त्याबद्दल आपलं कुणाचंही काही मत राहणार नाही. आताच शासन सांग आता जे चालू सरकार आहे ते सरकार म्हणते की ओ ओबीसींचा डी एन ए आहे, ओबीसींचा डी एन ए आहे. मग ओबीसींचा डी एन ए आहे तर तुम्ही निर्णय घेताना तुम्ही चुकीचे निर्णय घेऊ नका. तुम्ही जो आता निर्णय घेतला आहे तो ओबीसींच्या डी एन एच्या हिशोबाने निर्णय घेतला का नाही ते तुम्ही एकदा पडताळा. भुजबळ साहेबांची काल प्रतिक्रिया आहे. भुजबळ साहेबांनी भुजबळ साहेब एक अतिशय ओबीसीच्या समाजाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा माणूस व्यक्ती आहे, ज्यामुळे ज्या माणसामुळे आज आरक्षण आज महाराष्ट्रात टिकलं आहे ते फक्त भुजबळ साहेबांमुळे टिकलेलं आहे. आणि भुजबळ साहेब जे निर्णय घेतील त्याला सर्व महाराष्ट्रातील सर्व ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. आणि कर्जत तालुक्याच्या वतीने सांगतो की भुजबळ साहेबांच्या बरोबर आम्ही ह्यापेक्षा दहा पट्टी ताकदीने जास्त उभा राहू आणि भुजबळ साहेब म्हणतील तोच निर्णय आम्हाला मान्य राहील. आम्ही कोणाचाही निर्णय ऐकायला इथं मोकळे नाही. तर जो कोणी शासनाने निर्णय घेतला असेल तो शासन शासनाच्या पद्धतीने घेईन, पण आमचा निर्णय हा फक्त भुजबळ साहेबच घेऊ शकतात. एवढे बोलतो आणि थांबतो.